मनसेच्या मुद्द्यावरनं आता Congress आक्रमक झाली आहे. Congress नं ठाकरे सेनेसमोर सशर्त प्रस्ताव ठेवलेला आहे. मनसेची साथ सोडाल तरच मुंबईत आघाडी होईल आणि अटी मान्य असल्यास Congress चा आघाडीचा विचार करेल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. Maha Vikas Aghadi सोडून ठाकरेंनी मनसेसोबत नवी चूल मांडली, त्यावेळीच Congress ला विश्वासात घेतलं नाही म्हणून Congress चा स्वबळाचा नारा दिलाय. आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडनं अपडेट जाणून घेऊयात. रुपाली, मनसेच्या मुद्द्यावरनं Congress ठाम आहे. Congress नं आता ठाकरे समोर सेनेसमोर एक सशर्त प्रस्ताव ठेवलेला आहे, याविषयी काय सांगाल?
आपण पाहतो जेव्हा मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि Congress हे सगळे महाआघाडीमध्ये एकत्र येत होते तेव्हा दोघांच्याही विचारधारेबद्दल अनेक चर्चा झाली होती. मात्र कॉमन मिनिमम प्रोग्राम ह्या एका याच्यावरती हे सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र आले होते. आता जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं तर मनसेवरून खरं तर वाद होताना पाहायला मिळते. मनसे जशा पद्धतीने कायद्याच्या चौकटीत न राहता हाणामारी करणं असेल किंवा कायदा हातात घेणे अशा घटना मनसे घडत असतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी Congress ने यावेळी आपल्या भूमिकेवर ठाम राहण्याचं ठरवलेलं आहे. मात्र आपण पाहतो की जे पालिकेच्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये जर शिवसेनेला Congress सोबत यायचं असेल तर त्यांना मात्र मनसेची जी साथ आहे ती सोडावी लागेल, अशा पद्धतीची एक जी अट आहे ती Congress ची पाहायला मिळत आहे. शिवसेने जर मनसेची साथ सोडली तर आम्ही ह्याच्याबद्दल विचार करू आणि काही अटी शर्ती ज्या आहेत त्या Congress च्या वतीने घातल्या जातील असं सुद्धा एकंदरीत जे आहे ते Congress च्या वागण्यातून आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मागच्या काही दिवसांमध्ये शिवसेना.
नक्कीच रुपाली, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय की मनसेची साथ सोडली तरच आघाडी होणार आहे असं Congress चं म्हणणं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.